तर चला, दोन दिवस झाले हिडीव नाही काढलेला आपला. तर काय म्हणतात काय, पाऊस होते दोन तीन दिवस झाला, आज यायला लागला होता पण का इकडं पडलं ऊन. तर लवकर स्वयंपाक करायला लागली आज. पावसा पाण्याचं लाईट जाती म्हणलं चला लवकर स्वयंपाक करावा नाही का. तर बघा कांदा भाजायला टाकला इकडं चांगला. इकडे पहा, इकडं खोबरं पण तळून घेतले आणि भाजी हरभऱ्याची डाळ, लसूण सोललाय. आता कोथिंबीर टाकायची आणि हा कांदा. तर तुम्ही म्हणणार कायची भाजी बनवायची, तर छान का इकडं अंडे उकडायला घातलेत मस्त. आता अंड्याची अंडा कढी बनवायची आपल्याला. तर कांदा चांगला असा लालसर भाजायचा चांगला, म्हणजे अशी कालवणाला चांगली तरी येते कमी तेलामध्ये. तर वाटण चांगलं असं वाटलं ना, एकदम भाजून घेतलं ना तर टेस्ट चांगली येते. तर थोडासा आल्याचा तुकडा घालते. तर मटणाच्या कालवणासारखं कालवण म्हणतात. खोबरं, हे हरभऱ्याची डाळ, भाजकी डाळ आणि लसूण. लसणाच्या पाच सात पाकळ्या घातल्या, लय नाही लसणाचा मग खूप वास येतो असा. तर चार पाच पाकळ्या घालायच्या आपल्या चवीनुसार. तर आता इकडं कांदा भाजतो या. तर आता वाटण वाटून घेते मी. कांदा भाजला की बघूया कशी होती अंड्याची कढी. तर हे बघा चांगलं वाटण वाटून परत तेलामध्ये परताय टाकले. असं तेल सुटस तोपर्यंत वाटण परतू परतू घ्यायचं, म्हणजे छान अशी भाजी आपली गिरवी टाईप आणि आमटी टेस्ट येते भाजीला कधीही. इकडे कुकर बी झालाय बघा. तर आता झटपट त्याला मसाला, चिकन मसाला, अंडा कढी मसाला काय असेल ते तुमच्याकडचे मसाले टाकायचे थोडे थोडे, अजून टेस्ट येते. आणि आपला घरचा काळा मसाला टाकून घेऊन मी आता त्याच्यामध्ये अंडे सोलून वरून टाकून देते. तर छानपैकी हे बघा मस्त असा अंडा कढीचा कसा मसाला आणि असं तरी येते. आता आता ह्याच्यामध्ये आता हे अंडे हे केलेले असे छानपैकी असे हे करायचे. थोडे थोडे अंडे हे कापून घेतलेले आहेत, कारण हे थोडे थोडे ह्याच्यामध्ये मसाला गेला पाहिजे, टेस्ट खूप छान येते. तर आता ह्या कढईमध्ये छान असे आपण अंडे सगळे थोडे थोडे असे बघा चिरून घेतले थोडे थोडे मसाला जाण्यासाठी. मस्त ह्याला उकळी आली की भाकरीसोबत भातासोबत डाळ करायची, वरण करायची गरज नाही. तसे झटपटीत अशी मस्त ग भाजलेला काळा मसाला सगळा असे वाटून छान अशी अंडा कढी तुम्ही बनवा. आणि कशी झाली ना, आज एका हाताने हिडीव आणि एका हाताने आपलं चालले भाजी बनवायचं. तर असू द्या, कसा वाटला आजचा हिडीव नक्की सांगा. पावसा पाण्याचं गावाकडं लोक येरवाळी स्वयंपाक करतात, सात नऊ वाजायचा स्वयंपाक रेडी असतो. पावसाळा चालू झाला की इजांचा कडकड, लवकर जेवून आपला आराम करतात गावाकडे. तसं आज लवकर मी स्वयंपाक केलेला आहे. तर या सगळ्यांनी छानपैकी अंडाकडी खायला लवकरच बोलवते. एवढ्या लवकर जेवणार नाही, पण आपलं एक रोजच्या हिडूचं एक हे आहे, जेवण करायला या. तर ओके, बाय.